दंडवत हो. श्री परेशाय नमः. श्री गुरुवे नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक सत्त्याण्णव. उपाध्यांची भेट. एके दिवशी चांगदेव भट जानो उपाध्यांस म्हणाले, जानो जानो, आपण दोघं ज्या पुरुषाच्या गोष्टी करीत होतो ते पुरुष पैठणला आलेले आहेत. आपण आत्ताच जाऊया त्यांच्या दर्शनाला. यावर जानो उपाध्ये म्हणाले, माझे उपरणे धुवायला दिले आहे, ते आले की जाऊया दर्शनाला आपण. तेव्हा जानो उपाध्यांचे मोठे बंधू नागदेव उपाध्यांनी हे ऐकले आणि ते म्हणाले, आता हा उधळला, हा श्री चांगदेव राऊळांच्या पाठीमागे जाईल. जानो उपाध्यांचे उपरणे धुवून आले. त्यांनी म्हटले, आई शिदोरी बांधून दे. आईने विचारले, शिदोरी कशासाठी? यावर ते म्हणाले, असे जर विचारशील तर मी परत येणारच नाही. यावर त्यांची आई म्हणाली, असे काय बोलतोस, कधी येशील सांग. यावर जानो उपाध्ये म्हणाले, येईन दोन चार दिवसात. आईने शिदोरी बांधून दिली. नंतर ते दोघे निघाले. सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात बसलेले होते. तेव्हा ते दोघे देवळाच्या आत आले. त्यांनी बाईसांजवळ सुपारी मागितली. सहस्त्र शीर्षा हे सूक्त म्हटले. मग सर्वज्ञांच्या साष्टांगी त्यांनी फुले वाहिली. त्यावेळी सर्वज्ञ म्हणाले, बाई, जीव जीवार्चन घडे, परी ईश्वरार्चन ते काहीची न घडे. यावर बाईसा म्हणाल्या, बाबा घडवतील तर घडेल. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक अठ्ठ्याण्णव. कास्त हरिदेव पंडितांना गोपाळ मंत्राचे निरूपण. सर्वज्ञांजवळ जानो उपाध्ये बसलेले होते. तेवढ्यात कास्त हरिदेव पंडित आले. सर्वज्ञ देवळातून बाहेर आले. सर्वज्ञांना बसण्यासाठी बाईसा आसन घालीत होत्या.
त्याआधीच जानो उपाध्यांनी आपले वस्त्र सर्वज्ञांच्या श्रीचरणाखाली घातले. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, बटिका, वस्त्र मळकट होईल. यावर जानो उपाध्ये म्हणाले, नाही जी, माझे वस्त्र प्रसादाचे होईल. बाईसांनी आसन रचले. सर्वज्ञ आसनावर जाऊन विराजमान झाले. नंतर कास्त हरिदेव पंडितांनी सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागले व बसले. सर्वज्ञांनी कास्त हरिदेव पंडितांना विचारले, आपण काय जाणता? यावर कास्त हरिदेव पंडित म्हणाले, जीजी, आम्ही गोपाळ मंत्राचे भेद जाणतो. सर्वज्ञांनी विचारले, गोपाळ मंत्राचे भेद किती? यावर कास्त हरिदेव पंडित म्हणाले, शंभर एक भेद आहेत असे म्हणतात, परंतु आम्ही एक दोनच जाणतो. तेव्हा सर्वज्ञांनी सांगितले, गोपाळ मंत्राचे एक हजार भेद आहेत, परंतु त्यातील एक भेद असा आहे की जो फक्त श्रीकृष्ण चक्रवर्ती व रुक्मिणी देवीलाच माहिती आहे, तिसऱ्या कुणालाही माहिती नाही. हे ऐकून जानो उपाध्यांना प्रतीती आली की सर्वज्ञ हे साक्षात श्रीकृष्ण अवतारच आहेत. दंडवत प्रणाम. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.